तर भाई शिवजयंती निमित्ताने आम्हाला विचुंबे या गावात बोलवलेलं पुरस्कारासाठी. तर मी चाललेलो कोण फाटे उभे राहील तर बाई सगळी नुसती.
तर गाईज फायनली आलेली आहे लेट करण आमचा, ले लेट करण आहे बाई. एक तास आधी सांगायला लागल, नुसता फाउंडेशन तापायला दोन तास जातात बाई आम्हाला. तेवढ्यानंतर ती आली. कोण पाठवतं बाई सगळ्या नुसती माझ्याकडे बघ जशी का मी अप्सरा ही उरत इकडून तिकडून. तर गाईज मी स्कार्फ याच्यासाठी घेतलेला आहे, सर्व केस भुरंगल्यासारखं वरती येतील म्हणून घेतलेला आहे. गैरसमज घेऊन घेऊ नका तुम्ही लोकांनी, नाहीतर बोलायला बरं की स्कार्फ घेतलाय, बरोबर का नाही ग?
तर बाई मी जायला शिवजयंतीचा कार्यक्रम चालूच झालेला होता. पाण्यात टाकलेल्या बालाला आणि त्याला जोबाला जाई आणि बोलून, कारण बाई लहान पोरांची मजाच वेगळी. नाश्ता पाणी वाटायला घेतला तर ही पोरा नुसती मागं मागं धावत. लय मजा ही लहानपणीची आठ. मी या कार्यक्रमाला तेजसने मला बोलवलेलं होतं आणि खूप माणूस भारी आहे खरंच सांगावं तर. आपल्या गाववाल्यांना सपोर्ट करा तुम्ही पण, मी तर करते आणि तुम्ही पण करा. आपला माणूस पुढे जाऊ दे, कोणावरती जलून काहीही भेटणार नाही. आपला माणूस गेला तर रास फोटो कारण नुसती फोटो, कारण मी म्हणलं, अगं गप रा, कार्यक्रम चालू झाले.
तर बाई जाईल
एवढ्यान बाई गाडीची सोय झालेली पळस्प्या फाट्यापर्यंत. नवीन मैत्रीण भेटलेली ॲडव्हर्टाईज, तर म्हणते चला आम्ही सोडतो मला पळस्प्या फाट्या. बाई गाडीत बसल्यावर आम्ही काय गप्प का बाई, ती सतरा प्रश्न विचारू आम्ही एकीमेकीला, तू कुठं कशी कशी ओळख झाली.
बघू शकता. दादाला फोन करून विचारताय का आणू, आणि मला तुम्हाला माहिती आहे का तिला मंचुरियन खायचे होते, तर ती मला सांगते का मी पैसे देते. म्हटलं तू नको देऊ मी देते. तर मी एवढे जास्त पैसे झालेत का, लगेच बोलते नको दे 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 तू दे म्हणते. बघ किती चॅप्टर. लगेच दादाला फोन केला काय आणू खायला, तर तिने लगेच दादासाठी स्पेशली काय घेतलंय मला माहिती नाही, मावा घेतलाय ना, मग इकडं करल पावा.
मावा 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 बर्फी.
तर बघू शकता आम्ही पळसल्या फाट्यावरती उतरलेलो आहोत. एकशे एक पदार्थ आहेत खाण्यासाठी. चॉकलेट पाहिजे बोलल्यानंतर बोलते वीस रुपयाचा घ्यायचा. बाई मला पका मोठा पाहिजे, नाही तर मला नको चॉकलेट. तर बाई ज्यासारखा कंजूस माणूस कुठंच नाही.
किती?
घे चॉकलेट घे पण वीस रुपयाचंच घे.
अरे पन्नास किती झाले?
तर मी बोललो तिने घेतलेला होता ना, तर मी बोललो मला माहिती आहे चांगलं लागते, तरी पण तिला विचारतोय चांगलं लागतंय कारण का चाळीस का पंचेचाळीस रुपयाचा आहे. मी पण बघित चॅप्टर आहे यो घे बोललो. तरी पण पे पेमेंट करताना कशी काचकूच करते बघा, कितने काही विचारताय. खायच्या होत्या फुकण्या. फुकण्या म्हणजे तुम्हाला माहिती आहे का काय, फिरायला जाताना मी त्या फुकण्याच खात्याला भारी लागतात. वीस वीस रुपयाचा तर मला चॉकलेट घेतलेलाच आहे. मी पण
हा घेतला मी ना, हा बिस्किट घेतलाय.
मी मंचुरियन मी मंचुरियन ग्रेव्ही घेतले बघा.
नाही, हा बिस्किट घेतलाय.
आता कशी खाऊ ती बघ, मला बोलते मी खाऊन घेतो, तू ब्लॉग बनव. तर तुम्ही पण या खायला. सगळ्यांचा फेवरेट मंचुरियन ग्रेव्हीच आहे. कॉलेजमध्ये जायचो तो पण आम्ही तेच खायचो. आज आठवण आली. तुम्ही बघितला का आज किती प्रेम आहे, असा उठून चाललाय. ती बघ तिच्या ह्याच्यातनं मला दिला ना, माझ्या ह्याच्यातनं चोरला. हुळी आहे ग पकी. इकडं मंचुरियन तर खातेच खाते, घासावं घास घासावं घास. तेवढ्यान तिला दिसला. काय बोलतात ग त्याला?
शोरमा.
बाई मला पण नाव माहिती नाही, तिला माहिती आहे म्हणतं शॉर्मा. उचलून झालेला आहे, आम्ही आता निघलेलो आहे. ती वाट बघतो आपण, रिक्षा का अजून भेटना आम्हाला. केला या कशासाठी लावतात. बस भेटली, बसमध्ये बसलो. आता हिला बोललो आमची सावने बस सावला मार्गी आहे, तू पण चल. बाई म्हणते मी कुठं, अरे कोणला उत्तर बाई, कोणाला तरी बोलो घ्यायला. तर नुसती फोन वर फोन करत, हिला कोणच नाही बोलत न्यायला.
येत माझा नवरा घ्यायला मला, माझा नवरा येता घ्यायला.
नवरोबा येत वाटतं तिचा घ्यायला, म्हणजे माझा दादू. आता उतरत आहे, ती चालली घरी. ए बाय कर. उतरत आहे, तिचा नवरोबा घ्यायला. बाय. मी आता एकटी जरा बोर बोर वाटतंय. छे, तेवढ्यात तर मला लाल परीने सोडलेलीच आहे. मी घरी पोचलो. मी आता आलेले आहे घरी. तर मला भरपूर सारे गिफ्ट्स भेटलेले आहेत, तर लगेच आपण ओपन करून बघूया. हा बरं वाटलं, पंखा आले असतं. मला आज भरपूर
गिफ्ट भेटलेले आहे एवढी
मजा आलेली की आज.
मला समज बघणार आहे काय.